आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
माते, आजच्या सभेत दादांची प्रतिक्रिया बघून घाबरलोच. आता आपणच माझी सहायता करा. आपण दादांना आज्ञा द्या. त्यांना सांगा, जसे भरत सांगतोय तसेच कर. जर का तुम्ही खरोखरच मला आपला पुत्र मानता तर उद्याच्या सभेत हे तुम्हाला सांगावंच लागेल.
हीच भाषा जर रामाने पण केली की जर मला आपला पुत्र मानतेस तर तू माझ्या बाजूने समर्थन कर, तर दोन पुत्रात विभागलेली ही आई कोणाला साथ देईल?
तर मग ठीक आहे, आपण त्याला साथ द्या ज्याची बाजू न्यायसंगत असेल, ज्याची बाजू आपल्याला उचित वाटेल.
उचित वाटणं एक बाजू झाली आणि न्यायसंगत असणं ही दुसरी बाजू झाली. भरत, बऱ्याच वेळा जे न्यायसंगत असतं त्याने मनाला फार पीडा होते.
मला शब्दांच्या जाळ्यात नका अडकवू माते. आपण एका गोष्टीचा निर्णय द्या की आजच्या सभेत माझी मागणी न्यायसंगत नव्हती? जे काही मी सांगितलं त्यात काही दोष होता?
नाही नाही, काही दोष नव्हता. ती तुझ्या निर्मळ हृदयातून निघालेली आर्जव होती.
तर मग आपण त्यांना सांगा की माझा अर्ज ऐका.
त्याला काय सांगू की त्याने धर्माचा मार्ग सोडावा? मी तुम्हा दोघांचं धर्मयुद्ध बघता बघता आत्मविभोर होत होते. एकीकडे भावना तर दुसरीकडे कर्तव्य. तुझ्या भावनेचा प्रवाह इतका प्रबळ होता की सामान्य मानवच काय, स्वतः मुनी वसिष्ठ सुद्धा त्यात वाहवत गेले. परंतु रामाची कर्तव्यनिष्ठा पाषाणाच्या त्या तुकड्या समान आहे की जो एक वेळ बुडेल, परंतु लाटांच्या वेगात वाहून नाही जाणार. राम पूर्ण ज्ञानी आहे भरत, आणि ज्ञानी सत्याची ओळख जाणतो. म्हणूनच तो जे सांगतो तेच सत्य असतं.
अर्थात आपण रामदादाचीच बाजू घेत आहात, माझी नाही.
मी कोणालाही साथ देत नाहीये. मला तुम्हा दोघांवर गर्व आहे बेटा. जो कोणी जिंकेल मला प्रसन्नताच होईल.
खोटं. जर रामदादा जिंकले आणि वनातच राहिले तर आपल्याला प्रसन्नता होईल?
नाही,
आपण हृदयावर हात ठेवून सांगा, काय आपल्याला ही इच्छा नाही की रामदादा, सीतावहिनी आणि लक्ष्मण अयोध्येस परत यावे?
इच्छा आहे बाळा. जर माझे प्राण देऊन हे शक्य होणार असेल तर त्यांना अयोध्येस नेण्याकरता मी आपला प्राण सुद्धा देईन.
आणि आपण हेही जाणता की जर आपण आज्ञा केलीत की राम कोणताही तर्क न करता अयोध्येस चल, तर त्यांना ऐकावंच लागेल.
हो, हे मी जाणते.
तर मग का ही आज्ञा देत नाही माते? का ही आज्ञा देत नाही?
कारण की आई स्वार्थी नसते. रामाच्या अयोध्येस येण्याने मला सुख लाभेल म्हणून काय त्याच्या कर्तव्य आणि त्याच्या धर्मापासून विमुख होण्याची आज्ञा मी त्याला देऊ? भरत, तुझ्या पीडेपेक्षा माझं दुःख कमी नाहीये, परंतु मी माझ्या मोहाला रामाच्या सत्यमार्गात बाधा नाही बनवू शकत. प्रेम कधी स्वार्थी नसतं बेटा.
आपण सगळे साक्षी आहात. मी श्रीरामांकडून अयोध्येचे राज्य नाही घेतले. मी केवळ ज्येष्ठ भ्रात्याच्या आज्ञेनं शासनाचा कारभार सांभाळायचं उत्तरदायित्व स्वीकार केलंय. आर्य सुमंत, साऱ्या राज्यात घोषणा केली जावी, अयोध्येचे राजा श्रीराम आहेत. परंतु ते पिताश्रींना दिलेल्या वचनाचे पालन करण्याकरता चौदा वर्ष अयोध्येला परतू शकत नाहीत. अंतः या अवधीत त्यांचे प्रतीक स्वरूप त्यांच्या चरणपादुका या राजसिंहासनावर विराजमान राहतील. आजपासून कौशल राज्याचं राजचिन्ह पण हेच असेल. यांच्या छायेत प्रजा त्याच प्रकारे निर्भय असेल जशी श्रीरामांच्या चरणछायेत असावी. राज्याचे विधान आणि या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक प्राण्याच्या धर्माची रक्षा त्यांचा प्रथम सेवक भरत आपले प्राण देऊनही करेल. आपल्या पूर्वजांची कीर्ती पताका चारही दिशांना फडकवत या कौशल साम्राज्याच्या सीमांचं रक्षण करणं माझा प्रथम धर्म आहे. समस्त मंत्रीगण आणि राज्याच्या कर्मचाऱ्यांना माझं एकच सांगणं आहे, राजा रामचंद्राच्या अनुपस्थितीत आपलं उत्तरदायित्व दुप्पट झालं आहे. न्यायाचं पालन, धर्माची रक्षा आणि प्रजेच्या निस्वार्थ सेवेत कोणतीही त्रुटी नसावी.
ब्रह्मपिता, विद्वानांना आणि विचारवंतांना माझा अनुरोध आहे, राज्य आणि प्रजेच्या हिताचा कोणताही परामर्श मला द्या. छोटं मोठं कोणतंही कार्य संकोच त्यागून मला ते कार्य करण्याची आज्ञा द्या. मी त्याला शिरोधार्य मानीन. गुरुदेव, जर आपण आज्ञा द्याल तर माझ्या मनातली एक गोष्ट आपल्या सन्मुख या आशेने निवेदन करीन की आपण त्याला सहमती द्याल.
कुमार भरत, तुझ्या सद्विचारांना आम्ही मोठ्या आदराने ऐकतो. आता वत्सा, तू निसंकोच आपलं मनोगत सांग.
गुरुदेव, ज्याचा स्वामी वनात तृणांच्या कुटीत राहतो त्याच्या सेवकाला राजमहालात राहणं नाही शोभत. याकरता आज्ञा द्या, मी पण नगराच्या बाहेर शरयूच्या तीरी नंदीग्रामात एक कुटी उभारून तपस्व्या समान राहीन. माझे प्रभू जमिनीवर झोपतात, मी पण तिथंच एक खड्डा खणून आपल्या स्वामींपेक्षा खालच्या स्तरावर झोपेन. तिथेच पादुका मंदिर उभारून श्रीरामांच्या चरणपादुकांना सिंहासनावर सुसज्जित करून त्यांच्या आज्ञेनं राज्याचा कार्यभार सांभाळेन. याकरता आज्ञा द्या.
तू धन्य आहेस भरत, धन्य आहेस. तुला आपलं कर्तव्य निर्धारित करण्याकरता आमच्या आज्ञेची आवश्यकता नाही. तू जो विचार करशील, जे ठरवशील, जगात तेच धर्माचं सार मानलं जाईल.
धर्मपिता महाराज जनक आणि समस्त गुरुजनांना माझी हीच प्रार्थना आहे की आपण मला आशीर्वाद द्या, ज्यामुळे कर्तव्य पालनात मला सफलता मिळेल.
कुमार भरत, जसं पर्वतावरून खालच्या भागात वाहत येणारं नद्यांचं समस्त जल सागरात एकत्रित होऊन जातं, त्याच प्रकारे या महान रघुकुलात जन्मास आलेले तुमच्या पूर्वजांचे समस्त स्वीकृत, त्यांचे पुण्यफल आणि सुंदर संस्कार सगळे तुझ्यात एकत्रित झाले आहेत. तुझं नाव या संसारात अमर राहील. तुझ्यासारखा महान मानवच या पृथ्वीवर धर्माचा आधार आहे. तुझ्या हाती अयोध्या सोपवून आता मी निश्चिंतपणे मिथिलेला जाऊ शकेन. भगवान आशुतोष तुझं रक्षण करेल.
आमच्यातर्फे महाराजांना धन्यवाद सांगा महाराणीजी. त्यांनी इथे येऊन अयोध्येच्या राजवंशाला घोर संकटातून वाचवलंय. नाहीतर मला भीती वाटत होती की भरत भावनेच्या आहारी जाऊन न जाणो काय करून बसेल. मला तुम्हाला पण धन्यवाद द्यायचे. ही अयोध्यापुरातील विपत्तीची वेळ आहे. अशा वेळेस आपल्या चारही पुत्रींनी असं आदर्श चरित्र दाखवलं ज्याची संसारात कोणतीच तुलना होऊ शकणार नाही. मी त्यांचं दुःख, त्यांची पीडा समजू शकते, परंतु त्यांनी आपलं दुःख कोणासमोर दाखवलं नाही. आमच्या सेवेतच आपलं सर्वस्व पणाला लावलं. जशा या पुत्रवधू नाही, आमच्याच आपल्या मुली आहेत.
राजमाता, यावेळी खरोखरच त्या आपल्या मुली आहेत, माझ्या नाही. माझं नातं विवाहाच्या दिवशीच समाप्त झालं. हे त्यांचं सौभाग्य आहे की तुमच्यासारख्या महान माता मिळाल्या. आपली कूस धन्य आहे राजमाता. असे पुत्ररत्न कित्येक जन्माच्या पुण्यानेच प्राप्त होतात. एकाहून एक महान, ज्या कारणाने आज आमचं मस्तक गर्वाने उंचावलंय. महाराजांनी मला सांगितलं की जाण्याआधी राजमाता कौसल्येचे चरण स्पर्श करून ये. अशा वंदनीय मातेच्या पुण्यप्रतापानेच मुलांवर दिव्य संस्कार होतात.
नाही महाराणी नाही, आपण आम्हाला लज्जित नका करू. पहिल्यापासून आम्ही आपले दोषी आहोत. आम्ही या सगळ्यांना कोणतं सुख नाही देऊ शकलो. आता सीतेचंच बघा ना, राजराणी बनण्याचं वचन देऊन महाराज तिला मिथिलेहून घेऊन आले होते, परंतु आम्ही तिला वनातल्या काट्यात अनवाणी पाठवून दिलं.
राजराणी होणं एक साधारण गोष्ट आहे. माझ्या सीतेला आज ते पद प्राप्त झालंय जिथे सगळा संसार तिला वंदन करतोय. हे आपल्या आशीर्वादाचंच फळ आहे राजमाता.
यात माझं काहीच नाही. आईची शिकवणच मुलीला चांगलं किंवा वाईट बनवू शकते. हे आपल्या शिकवण्याचं फळ आहे. जसं आज सीतेने आपल्या सर्व स्त्री जातीचा गौरव वाढवला आहे. जेव्हा इतिहास महान पतिव्रतांचं वर्णन करेल त्याच्यात सर्वप्रथम सीतेचंच नाव असेल.